सजलेल्या अंगणी उमा पार्वती कोण आली माहेरची पाहुणी. आली गबर आली सोन पावली आली, आली गबर आली सोन पावली आली, गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजनवाल्याली आली ग गौराई सोन पावली आली.
नमस्कार, मी साक्षी दादासो जाधव, राहणार वरकुटे मलवडी, तालुका मान, जिल्हा सातारा. गौरी गणपती या निमित्ताने मी श्रीराम मंदिर हा सुंदर देखावा करण्याचा प्रयत्न केला आहे. या देखाव्यासाठी मी चौदा ऑगस्टपासून प्रयत्न करत आहे आणि हे या प्रयत्नांना यश माझे प वडील श्री दा दादासो जाधव, आई सौ कविता जाधव आणि लहान बहीण संजना जाधव आणि माझी सं संपूर्ण फॅमिली यांच्यामुळे यश आलेले आहे. हा सुंदर देखावा करण्यामागचा माझा असा हेतू होता की जानेवारी महिन्यातच वर्षाच्या नवीन सुरुवातीलाच आपल्याकडे श्रीरामांचे आगमन झाले. त्यावेळेस आपण दिवाळी साजरी केली. खूप प्रसन्न वातावरण आणि नवचैतन्य आले होते तेव्हा. मग म माझ्या मनात असा विचार आला की गौरी गणपती हा सुद्धा नवचैतन्याचा, समृद्धीचा आणि मनाला आन आनंद देणारा सण आहे. आर्टिफिशियल कोणत्याही वनस्पती वापरा वापरण्याऐवजी माझ्या मनात आले की आपण एका छोट्याशा गावात राहतो जेथे शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. म्हणून मी अशी कल्पना केली की आपण हे सर्व घरगुती धान्यांपासून उगवले तर खूप छान दिसेल. यात मी बाजरी, मोहरी, हळीव अशा विविध बिया टाकून हे पर्यावरणपूरक असे सुंदर डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच राम मंदिराच्या पुढे तुळस तुळस ही हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र मानली जाते. तसेच त्याचे औषधी फायदेही आहेत पर्यावरणाला, तसेच मनुष्यालाही देखील ती ऑक्सिजन पुरवते. त्यामुळे पर्यावरणात वेगळीच प्रसन्नता निर्माण होते. ह्या सर्व हेतूने पर्यावरणाचा विचार करून आणि श्रीराम कृपेने हा सुंदर देखावा यशस्वीरित्या झालेला.